Shri Sant Gadge Baba AMRAVATI विद्यापीठाच्या Department of Lifelong Learning and एक्सटेन्शनतर्फे M A Counselling and Psychotherapy या अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी इंडक्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर विद्यापीठ गीताने वातावरण भारावून गेलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी भूषविलं असून प्रख्यात न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सिकंदर अडवाणी हे या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. स्वागताचे शब्द व प्रास्ताविकातून विभागाच्या कार्याची आणि अभ्यासक्रमाच्या वैशिष्ट्यांची माहिती डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी दिली. यानंतर प्राध्यापक शिवानी अग्रवाल यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिलाय. मुख्य व्याख्यानात डॉक्टर सिकंदर अडवाणी यांनी The Brain Healing and Human Potential: A Neurologist Perspective of Lifelong Learners या विषयावर प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. त्यांनी विशेषतः पुढील मुद्द्यांवर प्रकाश टाकलाय. मानवी मेंदूची रचना आणि कार्यप्रणाली ही अद्वितीय असून ती समजून घेणं काउन्सिलिंग आणि सायकोथेरपीसाठी आवश्यक आहे. तणाव, नैराश्य व मानसिक आजार यांचा मेंदूवर होणारा प्रभाव समजून घेतल्यास उपचार अधिक प्रभावी ठरतात. मेंदूमध्ये स्वतःला दुरुस्त व बरे करण्याची क्षमता असते, ज्याचा उपयोग मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी होऊ शकतो. सतत शिकत राहणे मेंदूला सक्रिय ठेवते व व्यक्तिमत्व विकासाला चालना देते. व्याख्यानानंतर प्रश्नोत्तर सत्र घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी मेंदू विज्ञान, काउन्सिलिंगमधील आव्हाने, तणाव व्यवस्थापन तसेच थेरपीतील नवनवीन दृष्टिकोन याविषयी प्रश्न विचारले. डॉक्टर अडवाणी सरांनी प्रत्येक प्रश्नाला शास्त्रीय व सोप्या भाषेत उत्तरं देत विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन केले. या संवादामुळे विद्यार्थ्यांना अधिक आत्मविश्वास व प्रेरणा मिळाली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल कुकलकर यांनी केलं असून आभार प्रदर्शन प्राध्यापक अर्चना ढोरे यांनी केलंय. या प्रसंगी प्राध्यापक शिवानी अग्रवाल, प्राध्यापक अर्चना ढोरे, प्राध्यापक सुरेश रहाटे, प्राध्यापक विनय रत्नपारखी, प्राध्यापक प्रगती तांबाकडे तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. Bureau report, R C N News.